राजा राणीची ग जोडी या मालिकेतून अभिनेत्री shivani sonar घराघरात पोहोचली, तर रंग माझा वेगळा या मालिकेमुळे अभिनेता अंबर गणपुलेला एक वेगळी ओळख मिळाली. तर लवकरच हे दोघे लग्नबंधनात अडकणार आहेत. नुकतीच शिवानीची मेहंदी पार पडली. तिने तिच्या मेहंदीचे काही खास फोटोज सोशल मीडियावर शेअर केलेत.
मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन.
तर अंबरने शिवानीच्या घरी जात तिच्यासाठी डान्स करत तिला सरप्राईज सुद्धा दिलं.
अन रुजवून र स्वप्न एक पाही हाय मातीच
तर शिवानी आणि अंबरच्या लग्नाची तारीख सुद्धा समोर आली आहे. शिवानीने शेअर केलेल्या एका फोटोमध्ये त्यांची लग्नपत्रिका सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
साथीन.
मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी हे दोघे लग्नबंधनात अडकणार आहेत. तर शिवानीच्या अष्टवर विधीने सर्वांचं विशेष लक्ष वेधलं होतं. यावेळी शिवानीने सुंदर अशी लाल गुलाबी रंगाची साडी नेसली होती, तसंच कपाळावर मुंडावळ्या देखील बांधल्या होत्या.
उजळून जात काळजाची वात,
तर शिवानी आणि अंबरच्या प्री wedding शूटने सुद्धा चाहत्यांचं विशेष लक्ष वेधलंय.
रुनू झुनू वाज मनामध्ये आज, तूच माई वाट पुढार. फुलातून जाई परागाची राई, बेलगुनी भावऱ्याला.
हाय फुलाचा जसा जीव भावऱ्यात र, मव अन तुव जीन चल सा.
शिवानी आणि अंबरच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.